पुण्यातील वाघोली परिसरात गुरुवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण माहिती. प्रसिद्ध रीलस्टार आक्या बनसोडे याच्यावर उबाळेनगर येथील त्याच्या दुकानात तिघांनी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला आहे. या हल्ल्यानंतर सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय असलेल्या आक्याच्या चाहत्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करत तिघांना अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. गुरुवारी तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सव्वा नऊ वाजताच्या सुमारास वाघोली रोडवरील उबाळेनगर परिसरात ही घटना घडली आहे. आक्या बनसोडे दुकानात असताना तिथे अज्ञात व्यक्ती अचानक आत शिरले व थांब तुझा गेमच करतो अशी धमकी दिली. त्याचवेळी हल्लेखोरांनी आक्यावर हल्ला चढवला. या हल्लेखोरांनी डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठावर व पायाच्या मांडीवर वार केले. या हल्ल्यात आक्या गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून प्रकृती ही अतिशय चिंताजनक असल्याचे म्हटले जात आहे. पोलिसांनी या तीनही हल्लेखोरांना ताब्यात घेतले असून अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने आणि एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. आक्या बनसोडे हा सोशल मीडियावरील एक लोकप्रिय रील स्टार आहे. त्याच्या रील्स आणि व्हिडिओंनी त्याला एक पॉईंट नऊ मिलियन सबस्क्रायबरचा पाठिंबा मिळवून दिला आहे. मात्र या जीवघेण्या हल्ल्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. रीलस्टार आक्या बनसोडे हा लवकरात लवकर बरा व्हावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.